श्रेष्ठ धनुर्धारी एकलव्य. धनुर्धारी विद्येमध्ये पारंगत असलेला एक धनुर्धारी म्हणजेच एकलव्य. द्वापार युगातील ही गोष्ट आहे. एकलव्य हा एक भिल्लपुत्र होता. द्रोणाचार्यांनी त्याच्याकडे गुरुदक्षिणेची मागणी केली नसती तर अर्जुनाच्या जागी एकलव्य हा एकमेव श्रेष्ठ धनुर्धर ठरला असता. गुरु द्रोणाचार्य हे कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवत होते. त्यावेळची ही गोष्ट आहे. केवळ हस्तिनापुरातील राजकुमारांनाच धनुर्विद्या शिकवायची अशी द्रोणाचार्यांना राजाज्ञा होती. त्यामुळेच जवळच्याच अरण्यात कौरव पांडव राजपुत्रांना ते घेऊन जात. तिथे ते त्यांना धनुर्विद्येचे पाठ शिकवत. धनुष्य कसं उचलायचं, त्याच्यावर बाण कसा लावायचा, धनुष्याची दोरी किती ओढायची, आपल्या लक्ष्यावरती लक्ष कसं केंद्रित करायचं, ह्या अन अशा बऱ्याच काही बारीक सारीक गोष्टी ते बारकाईनं शिकवत होते. राजकुमारांकडून त्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक करून घेत होते. गुरुजी त्यांना त्या कलेत परिपूर्ण करीत होते. एक दिवस असाच मुलांचा अभ्यास सुरू असताना अचानक एक भिल्ल पोर पुढे आलं आणि हात जोडून गुरु द्रोणाचार्यांना तो म्हणाला, गुरुदेव, मी एक भिल्लपुत्र आहे. मलाही धनुर्विद्या शिकायची फार आवड आहे. आपण कृपा करून मला ही विद्या शिकवाल का? मी त्यासाठीच आपल्याकडे आलो आहे. एकलव्याचे बोलणे ऐकून सर्वच कुमारांना आश्चर्य वाटलं. कौरवांमधील एकानं तर, अरे तू तर साधा भिल्लपुत्र आहेस, तुला काय करायचं आहे ही कला शिकून, असं म्हणून त्याचा उपहासही केला. खरं तर त्या बालकाची ही विनंती गुरु म्हणून द्रोणाचार्यांना मोडवत नव्हती, पण केवळ राजकुमारांशिवाय अन्य कुणालाही ही कला शिकवायची नाही या राजाज्ञेमध्ये त्यांचे हात अडकले होते. बाळा, तुझी ही विनंती, शिकवण्याची ओढ, तुझी ज्ञान जिज्ञासा हे सारं पाहून खरं तर मला तुलाही कला शिकवायला फार आवडलं असतं, पण या राजपुत्रांशिवाय अन्य कुणालाही ती कला शिकवण्याची मला परवानगी नाही. तेव्हा एकलव्यानं द्रोणाचार्य यांचे हे शब्द ऐकले आणि त्याला फार वाईट वाटलं, पण त्याला मात्र त्याचा राग आला नाही. उलट गुरु द्रोणाचार्य यांना विनम्र भावे वंदन करीत तो म्हणाला, जशी तुमची इच्छा, पण गुरुदेव, मी मनोमन तुम्हाला माझं गुरु मानलं आहे. आता माझी एवढीच विनंती आहे की आपण मला आपले मानून फक्त गुरुकृपेचा आशीर्वाद द्या.
पायी विनम्र झालेल्या त्या मुमुक्ष, जिज्ञासू आणि आज्ञार्थी बालकाला गुरु द्रोणाचार्य यांनी आशीर्वाद दिले, ते पण मूकपणेच. आणि एकलव्य जसा आला तसाच दूर निघून गेला. तो तिथून घरी न जाता थेट जंगलात गेला. एकलव्यानं वनात जाऊन एक छान जागा निवडली. तिथंच एका खडकावरती त्यानं द्रोणाचार्यांचा एक मातीचा पुतळा बनवला. त्या पुतळ्याला वंदन करून त्यांना गुरु मानून तेच आपल्याला शिकवत आहेत असा एकनिष्ठ भावात त्यानं आपला धनुर्विद्येचा अभ्यास सुरू केला. मागे त्यानं जे जे दूर उभे राहून पाहिले होते, गुरु द्रोणाचार्य जे मुलांना शिकवत असत ते सर्व त्यानं जीवाचे कान करून ऐकले होते. सूक्ष्म निरीक्षणानं अनेक गोष्टी पाहिल्या होत्या. त्या सर्व गोष्टी आता तो गुरूंच्या पुतळ्याच्या साक्षीनं प्रयत्नपूर्वक आत्मसात करीत होता. प्रयत्न, अभ्यास आणि गुरुकृपा यांच्या बळावर तो भिल्लपुत्र एकलव्य लवकरच धनुर्विद्येत पारंगत झाला. एक दिवस द्रोणाचार्य हे राजकुमारांना घेऊन नेमके त्याच जंगल भागात आले. त्यांच्याबरोबर एक कुत्रा पण होता. गुरु द्रोणाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली राजपुत्रांचा सराव सुरू होता. तोच दूरवर गेलेला त्यांचा कुत्रा समोर आला आणि सारे कुमार आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिले. कुणीतरी त्या कुत्र्याच्या तोंडावर सात बाण अशा कौशल्याने मारले होते की कुत्र्याच्या तोंडाला एकही जखम झाली नव्हती. पण तोंडावरच्या त्या सात बाणांच्या जाळ्यामुळं त्या कुत्र्याला भुंकता मात्र येत नव्हते. ते कौशल्य पाहिलं आणि धनुर्धारी अर्जुन पण संभ्रमात पडला. नकळत तो बोलून गेला, गुरुदेव, हे तर मलाही करता येणं शक्य नाही. याचाच अर्थ असा आहे की माझ्यापेक्षाही अन्य कुणीतरी श्रेष्ठ नाही अर्जुना, नाही, तुझ्याशिवाय अन्य कुणी श्रेष्ठ धनुर्धार होऊ शकत नाही. चला आपण जरा शोध घेऊया. असे म्हणून गुरु द्रोणाचार्य हे कुमारांसह त्या धनुर्धराच्या शोधात निघाले. द्रोणाचार्य आणि कुमार मागे, मग तो कुत्रा पुढे, असं सारेजण नेमके त्याच ठिकाणी येऊन पाहतात. तो एक मातीचा द्रोणाचार्यांचा पुतळा, त्या पुतळ्याच्या गळ्यात ताज्या वनफुलांचा एक हार आणि त्या पुतळ्यासमोर धनुर्विद्येचा अभ्यास करणारा तो भिल्लपुत्र एकलव्य. त्याची श्रद्धा, एकाग्रता आणि कुत्र्याच्या तोंडात त्यानेच मारलेले ते सात बाण.
द्रोणाचार्य भारावून त्याच्याकडे पाहू लागले. कसलासा आवाज झाला. एकाग्र एकलव्य भानावर आला. त्यानं समोर पाहिले तो काय, समक्ष द्रोणाचार्य समोर उभे. त्यांना पाहताच एकलव्य पुढे आला. त्यांना त्याचे पदवंदन केले. द्रोणाचार्यांनी न राहून चटकन त्याला विचारले, बाळा, अरे तुला हे धनुर्विद्येचे ज्ञान कुणी दिले, कुणी शिकवले? तेव्हा तो म्हणाला, कोणी म्हणजे काय, तुम्हीच. अरे पण मी तर इथे कधीच आलो नाही. राजकुमारांना सोडून मी अन्य कुणालाही ही कला शिकवली नाही. तेव्हा शांतपणे एकलव्य म्हणाला, गुरुजी, आपण इथे आला नाहीत, पण ह्या मातीच्या पुतळ्यामधून माझ्यावर जी कृपा झाली ना, त्या कृपेमधूनच मी हे सर्व शिकलो आहे. माझी श्रद्धा, निष्ठा, एकाग्रता हेच माझे गुरु. द्रोणाचार्य तिथे आले नव्हते हे सत्य असलं तरी त्या भिल्लपुत्राला त्याच्या निष्ठेनं मात्र खरंच सर्वश्रेष्ठ धनुर्धर ठरण्याचा मान मात्र नक्कीच मिळाला होता. गुरु द्रोणाचार्य यांनी जरी तसं बोलून दाखवलं नसलं तरी त्यांना ते पटलं होतं की अर्जुनापेक्षाही अन्य कुणीतरी श्रेष्ठ आहे. पण ते सिद्ध झालं तर अर्जुना तुझ्यापेक्षा अन्य कुणी श्रेष्ठ असू शकत नाही असे जे अभिवादन त्यांनी दिलं होतं ते असत्य ठरेल. कारण द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला वचन दिलं होतं की त्याच्यासारखा दुसरा कुणीही श्रेष्ठ धनुर्धर होणार नाही. परंतु एकलव्य तर अर्जुनाच्याही पुढे गेला. तेव्हा एकलव्याला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु गुरुदक्षिणा? तेव्हा एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपण जे मागाल. तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून मला दे. त्या क्षणी एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवांच्या चरणी अर्पण केला. एकलव्य शांत व स्थिर होता. द्रोणाचार्यांनी एकलव्याचं ते धाडस, निष्ठा, गुरुभक्ती पाहिली आणि त्यांचे डोळे भरून आले. एकलव्याला पोटाशी घेत ते म्हणाले, बाळ, खरंच तू श्रेष्ठ आहेस, धन्य आहेस. तुझा त्याग हे जग कधीच विसरू शकणार नाही. एकलव्याची गुरुभक्ती आणि एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत तर यश मिळवून दिलंच, त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्याप्रती आदर प्रकट केला. धन्य आहे एकलव्य, ज्यानं गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवलं आणि अद्भुत गुरुदक्षिणा देऊन साहस, त्याग व समर्पणाचा आदर्श सादर केला.